karhadikana या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सरसे स्वागत करतो. आता हे तुम्ही बघताय की आपण छकडा टेम्पोवर चढवलाय, कारण की आज आपण निघालोय फेऱ्याला. अं, फेऱ्याला जायच्या अगोदरची तयारी तर तुम्हाला माहीतच आहे. पहिल्यांदा बैलासनी गुलाल लावून घेतला, मग अं, गुलाल लावून झाल्यानंतर आपण आता बैल टेम्पोत चढवून अं, विंगाच्या फाटीवर जाणार आहे, कारण की आपल्या गावात काय फाटी नाही, त्यामुळं विंगाच्या फाटीवर जायला लागणार आहे. मग पहिल्यांदा असे गुलाल लावून व्यवस्थित बैल असे टेम्पो चढवली. पहिल्यांदा आपण प्रतापला घेतलाय, कारण की प्रतापची ही पहिलीच वेळ आहे की एखाद्या टेम्पोत, टेम्पो म्हणजे काय ते पहिल्यांदाच माहीत त्याला, कारण की पहिल्यांदाच असं बघा याला चढवलाय. त्यामुळे बघा आम्ही डाव्या साईडला बांधणार आहे आणि तो गेलाय उजव्या साईडला, आडवा झालाय तो, काय एका साईडला सरकना, म्हणून म्हणलं आता आपणच जाऊन ढकलून बसवावं. अं, असा व्यवस्थित ढकलून बसवला, तरी पण त्याची काय जायची म्हणजे पहिल्यांदाच तो भीतू एवढा का नाही टेम्पोला. टेम्पोचा आवाज ऐकला की उड्या मारायला चालू करतोय. नंतर सुंदरला आणलाय. सुंदरला निवांत, सुंदर निवांत सगळं ऐकतोय, व्यवस्थित टेम्पोत पण चढतो.
वर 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 जवळ धर, जवळ धर, जवळ धर.
तोपर्यंत बघा प्रताप झालाय आडवा. मग परत त्याला ढकलून सुंदरला आत ओढून घ्यायचं चालू आहे.
हाण त्याला.
टेम्पो चढवून आम्ही निघालोय बघा वेंगाच्या फाटीला. पण टेम्पो दचक्यात वगैरे गेला का नाही, आपला प्रताप आणि सुंदर दोघं पण उड्या मारायला लागले, त्यामुळे मग वर बसून असं यसनीलाच धरून बसलोय त्यांच्या, कारण की सुंदर पूर्ण वर असं टपावर चढाय बघतोय आणि प्रताप आडवा तेडवा असा नाचतोय, त्यामुळे दोघांसनी पण म्हणलं असं टेम्पोत व्यवस्थित धरून बसावं. फाटीवर पोचल्यानंतर बैल बांधून घेतलेली. नंतर झोपायच्या वेळी आता म्हणलं पाणी करून तोंड धुवून त्यांचं बैल फ्रेश करून घ्यावे. मग पहिलं काय पाणी करून देणार ती, त्यामुळं असं धार लागते बघा, आणि व्यवस्थित काय पाणी करून दिलंच नाही त्यांनी. मग असं पाणी शिपडून फ्रेश करून घेतले.
दोघांसनी फ्रेश करून परत झुपाई घेतली. झुपताना व्यवस्थित प्रतापला आपण उजव्या खांद्यानं आणि सुंदरला डाव्या खांद्यानं झुपून घेतले दोघा. आणि झुपायला सगळी होती ती. आता झोपून खाली निघाली ती. आता बघा रात्रीची वेळ आहे, तुम्ही फेऱ्याचा व्हिडिओ बघितला, त्यात विषय काय झाला माहिती आहे का? आता सगळी बैल बघा आपली, म्हस, सुंदर, प्रताप, इकडं गाय अशी रवण करत वैरण बिरण खाऊन रवण करत बसली ती. तर आत्ता मी सहज बसलो होतो गोट्यात, आणि आपल्या प्रतापचे असं पाय बी बघा कसा बसलाय बघा की, असा महादेवाचा नंदी कसा बसतो एक पाय पुढं घेऊन, सेम तसा रवण करत बसलाय. आणि फेऱ्याचा विषय काय झाला, फेरा आपण टाकला, तुम्ही व्हिडिओ बघितलाय. तर आपला सुंदर उंचीनं असा मोठा असल्यामुळं प्रतापपेक्षा त्याच्या झेपा मोठ्या आहेत त्या सुंदरच्या, ॲज कम्पेअर टू म्हणजे प्रतापच्या तुलनेत सुंदरच्या झेपा मोठ्या असल्यामुळं प्रतापला त्या आज पहिल्यांदाच प्रताप पळाला आहे. सुंदर ह्या देवर पळायला आहे आपला. सुंदरला माहीत आहे कसं पळायचं आहे, काय पळायचं आहे, पण प्रताप पहिल्यांदाच पळत असल्यामुळं त्याला काय अंदाज नाही, काय नाही. त्यामुळं काय झालं, त्याच्या झेपा त्याला सोसल्याच नाही त्या, त्यामुळं गाडीला स्पीड कमी लागलं. त्यामुळं आता आम्ही आणि मेन म्हणजे आम्ही फाटी आपली आपल्या का आपलं गाव आहे काले, आणि आपल्याला फाट्या आहे कुठं विंगात. विंगात फाट्या इथनं नाही म्हणलं तर एक दोन दोन चार चार पाच सात सात एक किलोमीटर असेल इथनं विंगाची खिंडीत फाट्या या आगाशीच्या डोंगराच्या तिथं. मग त्या फाटीवर जायचं आणि त्यात प्रताप पहिल्यांदाच बसलेला टेम्पोत, जाताना येताना उड्या मारायला चाललेल्या टेम्पोत. मग इथून गेलो आम्ही. आता फेऱ्याचं तर झालं, मग असं आता आमचं ठरलं आहे की इथून पुढचं नियोजन कसं, तर आता आपल्या गावात पण फाट्या होतील एक एक पंधरा एक दिवसात फाटी होईल. पंधरा नाही लय आठ एका आठवड्यात फाटी होईल आता आपल्या इथं. मग ती फाटी झाली की मोठा जो शहाणा बैल असतोय फेऱ्या फेरा द्यासाठी असतोय, म्हणजे प्रत्येक गावात एखादा बैल असतोय, आमच्या पण गावात आहे ती. मग तो एक बैल आणायचा आपण, आणि ज्या दिवशी फेरा असेल त्या दिवशी प्रतापला पण उजवीनं आणि सुंदरला पण उजवीनं त्या बैलावर फेरं द्यायचं. मग प्रताप पण प्रतापला पण कळेल कसं पळायचं, एका चाकोरीत कसं पळायचं. आणि सुंदर आपला एका चाकोरीत पळतोय, सगळं व्यवस्थित आहे, स्पीड लावतोय, व्यवस्थित पळतोय, त्याला पण म्हणजे चांगलं फेरा बसतेली आणि आपला प्रताप पण शिकून निघल. त्यासाठी आपण आता त्या बैलाकडनं दोन्ही पण बैल आपली खोंड शिकवून घ्यायची, एक बैल सांगून आपण. आणि येत्या पंधरा म्हणजे एक आठवड्याभरातच ह्या अजून एकदा आपण फेरं द्यायचं आपल्या काल्यातल्याच फाटीवरती, असं आमचं ठरले. आणि आता बघा तुम्ही पुढं रवण करतेत आणि व्यवस्थित चालू आहे आता बाकी सगळं रुटीन. सुंदर तिकडं निवांत बसलाय, प्रताप निवांत बसलाय. असं आज यांना दोघांना पळून असं समाधान वाटलं की बाबा पळते बाबा, आपल्या पण बैलांच्या धमक आहे, रग आहे असं वाटलं आपल्याला.
असं आत्ता म्हणजे यांचं व्हिडिओ बघत बसलो होतो आत्ता, कशी पळतात काय बघतात. मग एकदम आठवलं मला, अर्जुनची आठवण झाली की अर्जुन पण असंच पहिल्यांदा पळताना व्यवस्थित असा खालनं व्यवस्थित, दोघं पण आत्ता आपली सुंदर पण आणि प्रताप पण व्यवस्थित खालनं अर्जुनसारखे सुटली. म्हणजे त्यांना सोडताना काय दमवलं नाही किंवा काय करताना दमवलं नाही, खालनं व्यवस्थित खाली एकदम शांत उभा राहतात. सुंदर व्यवस्थित एवढा मोठा बैल आहे, म्हणजे मला वाटत होतं सुंदर असा म्हणजे इथं जसा आपल्याला दावणीव करतोय की असं उकरणं वगैरे ते चालूच असते दावणीवर. मला वाटलं आता तो खाली उभा राहतोय का नाही, पण एकदम व्यवस्थित शांतपणे उभा राहतात बरं का. आणि प्रतापची तर पहिलीच वेळ होती, प्रतापनं पण व्यवस्थित खालनं व्यवस्थित सुटलेला आहे. तर आता आपण एक चांगल्या बैलावर फेरं काढून दोघांना पण शिकवणार आहे. लवकरच तुम्हाला त्या फेऱ्यांचं व्हिडिओ दिसतील, ब्लॉग पण येईल आपला. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.